सोलापूर दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना राष्ट्रवादीने फसव्या घोषणांच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हवेत पाण्याचे फुगे सोडून निदर्शने करण्यात आली. 2 कोटी युवकांना रोजगार, सोलापूरला टेक्स्टाईल हब करण्याचे आश्वासन, धनगर आणि मुस्लिम आरक्षण आदी गोष्टींची पूर्तता न केल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केले. तर आंदोलन करणाऱ्या राष्ट्रवादीच्या 50हून अधिक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. नरेंद्र मोदी यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीवेळी सोलापुरात सभा घेतली होती. त्यांनी या सभेत सोलापूरवासियांना अनेक आश्वासने दिली. या आश्वासनातील एकही आश्वासन पूर्ण न करता आज ते पुन्हा याच ठिकाणी सभा घेणार असल्याने दिलेल्या आश्वासनांचे काय, असा प्रश्न विचारत शिवाजी चौकात आंदोलन करण्यात आले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.